तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हिवाळा चालू झाला की आठवण येते ती म्हणजे पोपटीची. तर आज आम्ही पोपटी लावणार आहोत. तर बघूया व्हिडिओमध्ये काय होतं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लय मजा येणार आहे. आणि व्हिडिओमध्ये कोण कोण येते तुम्हाला सगळं दाखवतो. बघू शकता तुम्ही, तयारी चालू आहे. तर चला, बघू शकता पोपटीसाठी लागणारा मडकी नाही, त्यासाठी आम्ही डबं वापरणार आहोत. 1 2 3, 3 डबा आहेत. तर मग चला बघूया. चार आहेत काय बोलतोस काय, 4 डबा आहेत, कारण मेजॉरिटीच तेवढी आहे. काय बोलशील? आणि पप्पा सुद्धा आहे. आपले नेहमी आपल्या व्हिडिओमध्ये महाराज सुद्धा असतात. महाराज, कसं वाटतं आज आपली पोपटीचं नियोजन कसं असणार आहे?
आपलं जो नियोजन आहे तो एकच नंबर होणार आहे, कारण नियोजन जे करणारी मंडळी आहे ती खूप हुशार आहे. कारण त्यांनी जी सकाळपासून घेतलेली मेहनत आहे आणि दिवेशनी तर खूप मेहनत घेतलेली आहे, कारण त्याला प्रत्येक शेंगाची किंमत माहिती आहे काय आहे ते.
एक गोष्ट नाही माहिती.
हा, तो नॉनव्हेज म्हणत होता, पण ती व्हेज लागणार आहे. नॉनव्हेज खाणं असं त्यासाठी इम्पॉर्टंट आहे, पण ते आपण नॉनव्हेज त्याला देणार नाही आज, व्हेजच खाणं आहे. मार्गशीर्ष आहे ना, गुरुवार पकडलेत बायकांसारखे, तर दर गुरुवारी त्याकडे येत जा.
आणि आपल्या Janm kokanatlo या यूट्यूब चॅनलवरती, इंस्टाग्राम चॅनल ज्याला तुम्ही व्हिडिओच्या मार्फत बघतच असाल, तो आपला विनीत कोंडे.
आणि पोरीला छेडतो.
यंदा त्याची दहावी सुद्धा आहे, तरी तो पोपटीच्या शेंगा खायला आलाय. तर
सुरू हो गई है.
तुला कसं वाटतं?
मला म्हणजे असं वाटतंय का आपण पोपटी करणार आणि मस्त बटाट्यासारखं होणार.
काय बोलतोस काय?
100%.
बॉडी बघू शकता, बटाटा की नाही? हा बटाटा आहे. तर बटाटे तू काय बोलशील दोन शब्द? तू आज शाळेत नाही गेलास.
नाही, आज आजकाल दिसलंय ना, त्याच्यामुळे मला आठवण येते. माझा एक मित्र होता तो तिकडचा, तो पण आजकाल सारखाच होता.
आयुष, तू काय बोलशील?
केम छो?
काय म्हणजे?
केम छो
हो काय? तर इकडे डबा चालू आहे. लालू सुद्धा. लालू काय बोलशील? लालू काय बोलशील? काय बोलशील लालू? आपण नीलकडे जाऊया. नीलला कसं वाटतंय? नील कसं वाटतंय?
चांगला.
पहिल्यांदाच आलायस तू पोपटीसाठी. कसं वाटतंय नील?
चांगला वाटतंय.
चांगलं वाटतंय ना? तुला कसं वाटतंय?
मस्त वाटत.
हा?
चांगलं वाटतंय आणि मस्त वाटतंय.
किती बटाटे खाणार?
4.
हा, चिकन किती खाणार?
चिकन काय 2 किलो.
2 किलो चिकन नाही, व्हेज आहे. मानगाववरनं येणार नव्हता तरी त्याला आम्ही मानगावरून बोलवलेलं आहे, कारण त्याच्याशी मजा नाही येत. बघू शकता तुम्ही.
आता सागर दादा, सागर दादा, तुला कसं वाटतं?
22 का 23
कसं वाटणार, एवढा तुम्ही मला इन्व्हिटेशन दिलात पोपटीसाठी, त्यामुळं मला येणं तर भाग पडलंच आणि करूया आता आपण एन्जॉय नक्कीच.
धन्यवाद. दादा, तुला कसं वाटतंय?
मला कसं वाटणार म्हणजे बाबा, सामान मीच आणलाय सकाळपासून सोबत.
सकाळपासून आपण एवढं खेळलो, एवढा मी तुला गोळा दिला.
कुठे दिला गोला?
स्वतः Divedh mahadik.
बघ, तू दिलास गोला. सांग कोणत्या कलरचा गोला होता आपला? लाल. कायला घाणेरडा गोला. गोला मी दिला मित्रांनो, गोला मी दिला याला, गोला मी दिला याला. आणि फक्त यांनी फक्त काय नाही केलं, काहीच काम नाही, उपयोगाचं नाही.
कैमरामैन जल्दी फोकस करो.
धन्यवाद. जावा, काय काम आहे करा. आणि मित्रांनो, इथे बटाट्याला मसाले लावण्याचं काम चालू आहे आणि इथे मसाला लावण्यासाठी आलेले आयुष आहे, विकी दादा स्वतः आहे, बटाटे कापतोय, अर्णव आहे, ऋषभ सुद्धा आहे. ऋषभ, तर तू किती बटाटे खाणार?
मी 8 खाणार.
आणि पप्प्या सुद्धा आलाय, पप्प्या सुद्धा सुरी घेऊन आलाय.
आणि सकाळी 2 नंबरला जाणार.
हिंदू, तू काय बोलशील? काय बोलशील? नाव सांग तुझं. नाव सांग.
मीठ मसाले घेतो, मीठ मसाले.
अरे नाव सांग. आणि मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत भांबरुड्याचा पाला घेण्यासाठी, कारण पोपटीसाठी हा बघा, कारण पोपटीसाठी भांबरुडीचा पाला पण लागतो, कारण आम्ही डब्यामध्ये पोपटी लावणार आहोत. आणि भांबरुडीच्या पाल्याने शेंगासुद्धा करपत नाही आणि शेंगांनासुद्धा एक वेगळीच चव येते. तर मग बघू शकता. आणि तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, ती अगोदर बघा. आम्ही एक साप मारला, बघा.
दिसला काय? दिसला?
ए मार, ए मार, लांबून मार, लांबून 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 मार, मार, अजून मार तिथं, मार मार, हे मार, अरे गेला रे बाबा, अरे नाही गेला रे, हे मार रे, अरे गेला रे, हे मार मार अजून, हे मार, हे मार रे,
हे मेला असेल तू याला. कसला आहे बघा.
हे मार, हे मार,
हे थांब थांब थांब, 2 मिनिटं थांबा.
हे मार, हे मार, अजगर आहे काय?
हे बस बस बस, काहीतरी गेलाय त्यांनी.
हे चला, अजगर आहे, अजगर नाही रे, कामले नाही रे. ए पलटी मार, पलटी मार, बर अजगर नाही भैया, अरे अजगर नाही रे, तुम्ही पलटी मारा.
इथे बटाट्यांना मसाले लावण्याचं काम चालू आहे. हे बघा, हे बघा, बटाट्यांना मसाला लावलेला आहे. इकडे बघू शकता मसाले लावतायत, कारण आपली आपली पोपटी व्हेज असणार आहे. विकी दादा इकडं बटाटे कापतोय. आपली सगळी बच्चे पार्टी आहे, बघू शकता.
वेड्या 2 किलो आणली.
हे आहे थंडा. इकडे महाराज थंडा घेऊन आले. महाराज. आणि मित्रांनो, तुम्हाला आज पोपटीमध्ये काय काय असणार आहे ते दाखवतो. 4 डबे असणार आहेत. वालाच्या शेंगा आणि मके असणार आहेत, प्लस कांदे असणार आहेत,
आणि आम्ही मक्कीवाले मटणी कांदे
हा दिवेशला फक्त बोलायची कामं करतोय.
बटाटे असणार आहेत.
शायनिंग मारायची कामे करणार आहे आमचा दिवेश दादा.
आणि हे कसल्या शेंगा आहेत?
पट्टावर आणि तूर तूर
तुरीच्या शेंगा असणार आहेत. तर अशी आमची व्हेज पोपटी असणार आहे.
मेजवानी
हे कशाला ग्लास आणलेस? नाही बाबा, भांबूडचा पाला सुद्धा असणार आहे.
सुप्राईट सुप्राईट.
आणि आता इकडे पोपटी भरण्याचं काम चालू आहे.
घे ते कुठे आहेत?
भांबरूट लावावं लागेल ना? हा
ठेवाय जागा नाही म्हणून.
बोल.
मित्रांनो, इथे सोललेल्या मक्याच्या साला मी माझ्या गाईसाठी नेलाय आणि हा दिवेश दादा काय करत नाही. आता विकी दादाला बोलताय का डबा भरता नाही का? हा फक्त व्हिडिओ काढणार आणि शायनिंग मारणार. समजलं का मित्रांनो?
अर्णव उद्या शाळेत
जाईन.
बघतोय. विनीत तू उद्या शाळेत?
100%, 100%.
हा उद्या शाळेत?
जाईन.
उद्या शाळेत? उद्या शाळेत असेल ना?
त्याला विचार ना तो कुठं आहे.
हा कितीला आहेस?
ए तो बघ.
हा काय उद्या शाळेत?
जाईनार.
सकाळी शाळा आहे ना?
हो.
मग
जगताप सरावी बोलवले, जगताप सरावी. प्रसाद द्या, प्रसाद द्या.
आणि मित्रांनो कुंभार सुद्धा आलाय. आजी माझी यजमानी यश यश कुंभार आपल्याला पोपटीसाठी आलेले आहे.
आजूबाजू सरपंच
ए त्याला विचार, त्याला विचार पहिला शाळेत जाणार आहे का तो बघ.
तर तू काय बोलशील कोणाला? उद्या शाळेत जाणार तो, उद्या शाळेत नाही गेला ना बस पोपटीच चांगला.
चांगलं मोडून, चांगलं मोडून, चांगलं मोडून हातात दे.
आणि इथे पोपटी भरण्याचं काम चालू आहे. शेंगा आहेत, तुरीच्या आहेत, वालाच्या आहेत. आज बाजूनी भांबरूट लावणार, त्यामध्ये शेंगा टाकणार. आणि हे मीठ पण लागेल ना?
फेमस झाली.
मयूर काका, फोन कर बघ, हाय का घरी? घरी आहे का बघ विचारा. गाडीवर पैसे
जाना गाडी घेऊन ये ना.
बघ ना, हाय का पाहिजे गाडीवर काय सांगा.
अरे असणार
तुला फोन करायला काय आलाय?
तुला दुकान काय नाही, सगळं आहे, पण तू द्यायचं ना तुला जाडा मीठ
अरे बाबा पण अरे मग फोन कर हो मग मी आणि विनय जातो गाडी घेऊन.
करते हो म्हण झालं ना.
मी खाईन, मी खाईन.
शेवटचा डबा, शेवटची बटाटी, शेवटचं मक, शेवटचं कांदा एक पण नाही.
ये तो पोपटी लावायला चला हो चला पोपटीला चला पोपटीला जाऊया. बटाटीचे फुल आली.
चालता नको करू. हा एक डबा, हा एक डबा, हा एक डबा, 5 किलो. आणि मित्रांनो, आम्ही आमच्या पोपटीच्या दिशेने सगळेजण रवाना होतोय. बघू शकता तुम्ही, 4 डबे आहेत. आम्ही आता घेऊन जातो पोपटीच्या आमच्या जागेवर पोपटीच्या. तर नरदा, तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय, छान.
हा, म्हणजे आज पोपटी आपण लावणार आहोत सगळी. तर हा
उत्सव आनंदात, उत्सव आनंदामध्ये पोपटीची आज मस्तपैकी का ह्याच्यामध्ये मकी शिजणार आहेत आणि शेंगा तर शिजणार आहेत पटाचे.
हा हा आता आपण आपले बटाटे टाकलेत, कांदे टाकलेत, अजून मके सुद्धा आहेत.
हा, बटाटे कांदे टाकले, मके सुद्धा आहेत ना.
आता तू काय काय खाणार?
ते मके खाणार, मके खाणार,
हा, मके खाणार, अजून कांदे नाही खाणार,
कांदे नाही खाणार.
कांदा पण, बटाटा पण, बटाटा पण आणि ठीक आहे.
आणि ना बटाटे किती खाणार? हा
आम्हाला काय हाय काय ठेवशील का नाही मग कांदे मके?
तीनच, तीन बाद झाले.
हा, तीन मके बस.
हा
वास
आणि मग आम्हाला मके ठेवशील ना?
पण आपण व्हेजच लावले, आपली चिकन नाही.
हा,
मग आपण चिकनची पोपटी कधी लावायची?
चिकन नाही, व्हेजच आहे.
चिकन,
नॉनव्हेज कधी लावायची?
हा, चिकनची कधी लावायची? तू बोलशील 30% लावायची.
चिकन नाही खात मी रे.
अरे यार, दुसरा आता, आता दुसरा, हा दुसरा
काय बोलतोय आता? बोल चल.
म्युझिक दाखव ना, म्युझिक बरोबर स्कॅन म्हणून दाखवला ना.
तुला माहिती नाही मी तुझी व्हिडिओ टाकली, फेमस झाली.
हा, दाखवले मला ते.
हा बोल चल, परत बोल.
आता नाही डबल कसा येईल, एकदाच येतो
अरे विकेट आता बोलास ना तू, तोच गाणं बोल परत.
दुसरा बोल.
तो. कसा काय येईल मला परत डबल नाही येत.
येत.
हे स्टार्टिंग सांग.
कधीतरी परत आलो ना खाली काय येईल.
कुठलं कुठली ती?
तू ही तो जन्नत मेरी, तू ही दिल का दुआ,
वा वा, तू ही तो मन्नत मेरी,
पुढं
तू ही तो जन्नत मेरी, तू ही दिल का दुआ,
तू ही अखी
यों की जन्नत, तू ही दिल का है रौनक, और कुछ ना कहूँ बस इतना ही जानू, तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूँ.
कडक टाळ्या.
आणि मित्रांनो, पोपटी लावायची म्हणजे पेटवायला काय ना काहीतरी पाहिजेच. त्यासाठी आम्ही बघू शकता काय सोय केलेली आहे. <laughs> आमचे शेतकरी दादा सगळे चाललेले आहेत पोपटी दिशेने, सगळे रवाना होत आहेत, बघू शकता. हा कुंभारीचा हात हलवत आला आहे.
त्यांना दाखव तू, मी ह्यांना दाखवतोय. नाही लागणार, मी हात देतो. पहिले वर चढ आणि डायरेक्ट उडी मार.
अरे डबे लागलेले चा हात सुद्धा लागलेली आहे. आता फक्त भेंडा लावायची आणि होळी करायची आहे, तीच फक्त बाकी आहे. व्हिडिओ चालू आहे. आमचे
हा आंघोळ धुतली ना त्यांनी.
अध्यक्ष बदला.
अरे मी आता बघ 2 मिनिटं राहिले फोन करून. नऱ्या कुठं आहे?
नरदा.
हा का इकडे आहे? हा बघ.
<laughs>
थांब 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 थांब, ए थांब नऱ्या ओरड.
चटपटी और मसालेदार, चकनक ॲटम चवीचं फार. चटपटी और मसालेदार, चकनक ॲटम चवीचं फार. वालाच्या शेंगांची बाया, भट्टीवालाच्या शेंगांची बाया, कशी जण आया.
बाबा ए हा बघ. आ आ शब्बा आ.
अलग अलग डिजाइन चाहिए, सिंपल है, सिर्फ ढक्कन चेंज करना है, एक बार उल्टा करना है, झटका देना है।
आबा आबा. मित्रांनो, आम्ही आता व्हिडिओसाठी एक डेमो घेण्यासाठी आलेलो आहोत. एक आम्हाला छोटी रील करायची आहे. चला, सध्या चर्चा चालू आहे. तर तुम्हाला आम्ही थंबनेलच्या स्टार्टिंगलाच दाखवू. तर चला,
करतेस का तू त्याच्यावर? अगं सोड ग, माझं प्रेम बिम काय नाही.
पोपटी झालेली आहे. तो बॅटरी द्या.
有人。
आईच्या गावात सर ऐका.
डिशेज कॉल केली आणि ह्याच्यावर आम्ही पोपटी खाईंग आणि भरपूर खाईंग.
म्हणजे चल मित्रांनो, आपल्या पोपटी आपल्याला खाली म्हणजे ह्याच्यावर आम्ही पोपटी काय काय चायला टाक पोपटी टाकणार होतो.
बाबा बाबा, हाय हाय.
तो पण तो तो भारी आहे बघ.
दोन तीन घे. तर पोपटी वाटणार आम्ही खाण्यासाठी.
हलवू नको त्याला.
हे घे. धुवाय नको नाही ना?
आम्ही इथे नला आहे सगळी. नको धुवा, चल ये.
नाही नाही भाई, धुवायला लागतील.
चल.
गप. हे बघ तिथं नळ आहे.
पाणी आहे.
हो, घाण कसला चांगला आहे.
टाकीत भरता बोरिंगचा आहे तो.
आला की?
असं नुसतं वरती वरती.
हा, फक्त धूल काढ.
तो आतला पान नाही दिवस साफ झाला, खालची दोन त्याची पान पकड. हे हवं ह्याच्यावर टाक पाणी तू.
पोपटी झालेली आहे.
पुढे पुढे
मग ते तो आहे ना, मग ते आहे ना, उठा आता पोरा
बाजूला पहिले उठा उठा बाहेर का.
ते तो आहे. लगेच बसली. टडन, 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 टडन. गरम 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 अशी वाव. ना आता आपण ना बाबा.
फक्त व्हिडिओ बनव.
2 मिनिटात पोपटी सगळी नामोशन पोपटी सगळा मिळून टाकलेला आहे. कशी आली पोपटी? तात्या, पोपटी कशी झाली? त्या हॉटेलचं नाव काय? हा? नारदा, पोपटी कशी झाली? हा? कशी झाली? हा?
बघ आता घ्यायचं.
आमचे मयूर दादा, आमचे मयूर दादा दिलदार मनाचे, दिलदार मनाचे.
आमच्या मयूर दादा आला वाढदिवस आला, मयूर काकाचा वाढदिवस आला. हो, मयूर काका वाढदिवसाच्या टेम्पो भरून शुभेच्छा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची पोपटी झालेली आहे, तुम्ही बघितलंच असाल. तर आपली व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन ब्लॉगसाठी आपल्या Janm kokanatlo या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. तर मग चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
अन धवला.